हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. मला एक कमेंट आली होती की स्पर्धा परीक्षा यासाठी काहीतरी सेवा सांगा, तर त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मला हे सांगायचं आहे की मी ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे, तर आता त्या सेवा केल्याने तुम्ही पास होणार किंवा तुम्हाला परीक्षेत खूप छान मार्क्स मिळतील असं नाही. जर तुम्ही अभ्यास केला म्हणजे तुम्हाला या सेवा ज्या मी देणार आहे त्यासोबत तुम्हाला अभ्यास करणं तेवढंच गरजेचं आहे. किंवा मग असं नाही की तुम्ही सेवा केल्या आणि मग तुम्ही पास होणार, तर अभ्यास करा, अभ्यासासोबत आपल्याला या सेवा करायच्या आहेत. कारण कसं असतं की आपल्यासोबत लक हे जोडून येतं. जेव्हा तुम्ही अभ्यास करतात तर हा आपला अभ्यास लक्षात राहावा आणि तो आपल्या मेंदूपर्यंत पोहोचावा यासाठी मी तुम्हाला या सेवा सांगणार आहे. तर पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हे सगळं करा, म्हणजे तुमचा अभ्यास लक्षात राहील यासाठी या सेवा आहेत. जर तुम्हाला पूर्ण विश्वास असेल तरच तुम्ही या सेवा करा आणि या सेवा केल्याने तुमचा अभ्यास लक्षात राहणार आहे, तो तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचणार आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सरस्वती ही विद्येची देवता आहे. तर आपण बघा, स्पर्धा परीक्षा असतात किंवा आपले कुठलीही परीक्षा असली तर आपण अभ्यास हे करतोच, कारण अभ्यासाशिवाय तर कोणालाही यश येत नाही. जो नेहमी अभ्यास करतो प्रामाणिकपणे त्याच्या पाठीशी स्वामी कायम असतात. पण अभ्यासासोबत जे म्हणतात ना लक, ते असणं पण खूप गरजेचं असतं. त्यासाठीच आपल्याला काही सेवा करायच्या असतात, म्हणजे आपल्याला आपलं लक पण साथ देतं. आणि आता बघा, मुलं म्हणजे कसं झालेलं आहे की आपल्या काळात अभ्यासाला एवढं महत्त्व नव्हतं किंवा त्यावेळेला अभ्यास खूप कमी प्रमाणात होता, पण आता अभ्यास खूप जास्त प्रमाणात वाढला आहे आणि शिक्षणालाही खूप महत्त्व आलं आहे. त्यामुळे आता मुलांना असं होतं की अभ्यासाशिवाय पर्याय नाही, म्हणजे दिवसभर बिचारे अभ्यास करत असतात. पण त्यात पण असं होतं ना की मुलांना काही वेळेला अभ्यास लक्षात राहत नाही. मग त्यामुळे काय होतं की 2-2 4-4 मार्कांसाठी मुलं फेल होतात. तर असं होऊ नये, आपलं लक पण आपल्यासोबत असावं यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. तर त्याच मी तुम्हाला थोडक्यात आज सांगणार आहे की आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. मी ज्या काही सेवा तुम्हाला सांगणार आहे तर त्या सेवा तुम्ही फक्त म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी नाही, तर तुम्ही जर एखादा जॉब शोधत असणार, जॉबच्या शोधात असणार, तुम्हाला जॉब लागत नाही, तर त्यासाठी पण तुम्ही या सेवा करू शकता. तर आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सकाळी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर एका पेल्यात पाणी घ्यायचं आहे पाणी घेतल्यानंतर त्यात आपले मधले 3 बोटं त्यात मध्ये बुडवायचे आहेत. हे मध्ये बुडवल्यानंतर आपल्याला सरस्वतीचा मंत्र म्हणायचा आहे. तो आहे ओम ह्रीम श्रा श्री ह सह थह थह ठह ठह सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. असा हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे, पाण्यात 3 बोटं बुडून. मी हा मंत्र तुम्हाला जरा कठीण आहे तो मी हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हा मंत्र म्हणायचा आहे आपल्याला आणि आपले 3 बोटं बुडून 108 वेळा म्हणायचा आहे तो, आणि 3 बोटं बुडून म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. म्हणजे जो एक्झाम देणार आहे किंवा ज्याला जॉब हवा आहे त्यासाठी हे करायचं आहे. तर हे करत असताना तुम्हाला म्हणजे जोपर्यंत तुम्हाला जॉब लागत नाही किंवा जोपर्यंत तुमची परीक्षा होत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि रोज सकाळी तुम्हाला 2 मंत्र म्हणायचे आहेत, एक गायत्री मंत्र आणि एक सरस्वती मंत्र. गायत्री मंत्र आहे ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा मंत्र आहे, हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि दुसरा मंत्र आहे सरस्वतीचा, तर तो आहे ओम ॲम ह्रीम क्लीम श्री सरस्वते बुधजनने स्वाहा. हे 2 मंत्र तुम्हाला रोज सकाळी म्हणायचे आहेत. गायत्री मंत्र आहे ओम तत्स वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आणि सरस्वतीचा मंत्र आहे ओम ॲम ह्रीम क्लीम श्री सरस्वते बुधजनने स्वाहा. हे 2 मंत्र तुम्हाला सकाळी न चुकता 11 वेळा, 21 वेळा किंवा तुम्ही एक माळ पण याची करू शकता, असा तुम्ही म्हणायचा आहे रोज सकाळी. हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आणि ज्या दिवशी तुम्ही परीक्षेला जाणार असाल किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल तर तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. आधी स्वतःच्या डोक्यावर उजवा हात ठेवायचा आणि उजवा हात ठेवल्यानंतर तुम्हाला सरस्वतीचा एक मंत्र म्हणायचा आहे. मोरी सुधारही सो सब भांती जासू कृपा नाही कृपा अघाती. हा मंत्र तुम्हाला स्वतःच्या डोक्यावर उजवा हात ठेवून 11 वेळा म्हणायचा आहे परीक्षेला जाण्याआधी किंवा इंटरव्ह्यूला जाण्याआधी. आणि सकाळी परीक्षेला जाण्याआधी तुम्हाला तुळशीची 4-5 पानं खाऊन जायची आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की कुठलंही चांगलं काम करायला आपण जातो तर त्याआधी आपण दही साखर खातो, तर दही साखर खाऊनच तुम्हाला परीक्षेला जायचं आहे. आणि सकाळी परीक्षेला जाण्याआधी किंवा इंटरव्ह्यूला जाण्याआधी आपल्या वडीलधाऱ्या माणसांना, त्यानंतर आपल्या आईवडिलांना, आपल्या देवांना, आपल्या स्वामी महाराजांना नमस्कार करून तुम्हाला परीक्षेला जायचं आहे. तर छान अभ्यास करा.
तुम्ही अभ्यास करणार आणि अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा करणार तर या सेवांनी तुम्हाला काय होणार आहे की तुमचं म्हणजे लक तुम्हाला साथ देईल. कारण लक बघा, लक आपलं म्हणजे असणं खूप गरजेचं असतं. आपण कुठलीही गोष्ट करतो पण आपल्याला जर आपलं जर लक नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्ही भरपूर अभ्यास करा मन लावून आणि छान परीक्षेत यश मिळवा आणि हे सेवा करा, तर तुम्हाला यश नक्की मिळेल. आणि रोज सकाळी लवकर उठा म्हणजे आपलं मन प्रसन्न राहतं आणि ज्या दिवशी परीक्षा असेल त्या दिवशी पण लवकर उठा. तर अतिशय छोटी माहिती होती. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.